आज विकासभाईंचा बासष्टावा वाढदिवस आहे. बासष्ट वर्ष म्हणजे जास्त होत नाही. बासष्ट वर्षाच्या व्यक्तीला आज तरुणच म्हटलं जातं. विकासभाई मागच्या काही काळामध्ये आजारी होते, त्या आता त्यांची तब्येत सुधरत आहे. मी आज देवाकडे त्यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ एक प्रार्थना करतो, मागणं करतो की विकासभाई पूर्वी जसे होते तसेच विकासभाईंची तब्येत हो, त्यांना उत्तम आरोग्य अधिक आणि उदंड आयुष्य लाभो, कारण त्यांच्यापेक्षा आम्हाला त्यांची जास्त गरज आहे. ते माझे प्रेरणास्थान आहेतच. इथे लिहिलंय आमचे प्रेरणास्थान, आपल्या प्रशालेचे फक्त प्रेरणास्थान नाही आहे, कितीतरी लोकांचे ते प्रेरणास्थान आहेत आणि माझे पण ते प्रेरणास्थान आहे. माझे ते अभ्यासू मार्गदर्शक आहेत, त्यामुळे मला त्यांची फार गरज आहे. तेव्हा मी देवाकडे कळकळीने मागणी करतोय आज की त्यांना उदंड आयुष्य मिळू दे आणि उत्तम आरोग्य मिळू दे आणि पुन्हा पूर्वीसारखे ते आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी भेटू दे, एवढंच बोलतो. या वाढदिवसाच्या निमित्ताने माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद.